आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli.
Dahiwadi Mayani Vita रस्त्यामुळे राष्ट्रीय महामार्गाची सांगली जिल्ह्यातील लांबी जवळपास 600 किलोमीटरपर्यंत पोहोचली. सांगली तासगाव बाह्यवळणासही मंजुरी देण्यात आली आहे. त्याचे भूसंपादन सुरू झाले. सर्वांनी सहकार्य केल्यास रस्त्याचं कामही लवकरच सुरू होईल. या राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पामुळे आर्थिक विकासाला गती मिळेल, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज केलं. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 दहिवडी मायणी विटा किलोमीटर 340 250 ते 392 950 या रस्त्याचं कॉन्क्रीट दुपदरीकरण, चौपदरीकरणासह पुनर्बांधणी व दर्जान्नतीकरण करण्याच्या कामाचं भूमिपूजन व कोनशिला अनावरण श्री गडकरी यांच्या हस्ते विटा येथे करण्यात आलं. त्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार विशाल पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर अजय दयानिधी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, माजी आमदार दिलीप येळगावकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर आदी उपस्थित होते. रस्त्याचं भूमिपूजन झाल्याचं जाहीर करून केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी म्हणाले, नवीन मुंबई पुणे बंगळुरू द्रुतगती मार्ग बांधायचं ठरवलं. या द्रुतगती मार्गामुळे मुंबई ते बंगळुरू हे जवळपास 800 किलोमीटरचं अंतर 8 तासात पार करता येऊ शकतं. या मार्गावर 5 ठिकाणी विमान उतरण्याची सोय करण्यात आली आहे. या मार्गाची सांगली जिल्ह्यात 74 किलोमीटर लांबी आहे. या नवीन द्रुतगती मार्गामुळे दुष्काळी भागाच्या आर्थिक विकासासाठी मदत होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. भूमिपूजन केलेल्या महामार्गाची माहिती पुढीलप्रमाणे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 दहिवडी मायणी विटा हा प्रकल्प दहिवडी बसस्थानक येथे सुरू होऊन विटा नगर परिषद हद्द येथे समाप्त होईल. याची एकूण लांबी 52.70 किलोमीटर आहे. यामुळे बारामती, फलटण, विटा, तासगाव, सांगली ही शहरं जोडली जाणार.
संपूर्ण लांबी दुपदरीकरण, चौपदरीकरण व काँक्रिटीकरण करण्यात येणार असून यासाठी 631 कोटी 76 लाख रुपये रक्कम मंजूर करण्यात आली. 6.4358 हेक्टर इतकं भूसंपादन करण्यात येत असून यासाठी 3 कोटी 90 लाख रुपये रक्कम खर्च होणार आहे. या कामाची तांत्रिक निविदा 27 सप्टेंबर 2024 रोजी उघडण्यात आली आहे. या प्रकल्पामुळे राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणारे लोक, स्थानिक लोक तसेच वाहतूक, रहदारी या सर्वांची सुरक्षितता वाढणार आहे आणि अपघाताच्या प्रमाणात घट होणार आहे. प्रवास सुखकर व आरामदायी होणार आहे. हा रस्ता सातारा, सांगली जिल्ह्याला तसेच इतर राज्यमार्गांना जोडणारा दुवा आहे. हा रस्ता NH 166 ला जोडला जात असून तो कोकण ते कर्नाटक राज्याला जोडला जातो. या राष्ट्रीय महामार्गाचं काँक्रिटीकरण होऊन या विस्तारामुळे सातारा, सांगली, तासगाव, विटा हा कृषी पट्टा आणि औद्योगिक क्षेत्राचा संभाव्य विकास होईल. तसेच येथील वाहनांची गर्दी कमी होईल, त्यामुळे प्रदूषण कमी होईल, इंधनाचा वापर व वेळेची बचत होईल. या रस्त्यामुळे शिर्डी, शनी शिंगणापूर, शिखर शिंगणापूर यासारख्या धार्मिक स्थळांशी संपर्क सुलभ होईल, ज्यामुळे धार्मिक पर्यटन उपक्रमामध्ये वाढ होईल आणि संबंधित क्षेत्रांचा विकास होईल. त्याचबरोबर ऊस, हळद आणि द्राक्ष वाहतुकीस लाभदायक ठरणार आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या सभोवतालच्या परिसराच्या शहरांच्या सर्वांगीण विकास व रोजगार निर्मितीस सहाय्यक ठरणार आहे.